रिसोड मोठेगाव मार्ग मेहकर रोडचं काम संथ गतीनं. वर्दळीचा रस्ता असल्यानं वाटसरूंना भोगावा लागतोय त्रास. रिसोड शहरापासून जवळच असलेलं मोठेगाव पर्यंत जाणारा हा राज्य महामार्ग कधी होणार अशी जनतेतून चर्चा आहे. या रस्त्यानं ये जा करणाऱ्या वाटसरूंना त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळं या राज्य महामार्गानं काम वेगानं सुरू करावं आणि फेब्रुवारीपासून हा रोड आतापर्यंत एकच साईड भरून तेवढ्यावरच थांबलेला दिसून येतोय. परंतु पुलाचं काम पावसाळ्यामध्ये होईल की नाही? सदर ठेकेदार इंजिनियर यांनी काम काळजीपूर्वक केलं तर होणाऱ्या दुर्घटनेपासून लोकांचा बचाव होईल. शासनानं ठेकेदारांना सूचना देऊन या गोष्टींकडे पूर्ण लक्ष ठेवावं. चांगले रोड असून सुद्धा बऱ्याचशा दुर्घटना वाढत आहेत, परंतु ज्या रोडचं काम असं स्लो गतीने चालू आहे तो म्हणजे मोठेगाव ते मेहकर रिसोड रोड. त्यापुढे गाड्या पंक्चर होणं, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये झाडे तोडणं ही उपक्रम ठेकेदारानं मोठ्या प्रमाणामध्ये चालू ठेवले आहेत. झाडे लावा झाडे जगवा ही स्कीम फक्त कागदावरच चालू आहे असं दिसून येतं. एकीकडे ठेकेदार झाडे तोडतात तर एकीकडे शासन झाडे लावत आहे. ही बाब अशी की यामध्ये शासकीय कर्मचारी आणि ठेकेदार फक्त पैसा कमवतात, बाकी यांना जनतेचं काहीही घेणं देणं राहिलं नाही. रस्त्याच्या कर्मचाऱ्यांनी बऱ्याचशा ठिकाणी झाडं तोडून उपटून बाजूला फेकलेली दिसतात, ज्याच्याकडं जिल्हाधिकारी किंवा इतर कोणीही लक्ष देताना दिसत नाही. या गंभीर बाबीची दखल सरकारनं घ्यावी अशी आर्तहाक स्थानिक ग्रामस्थ करत आहेत.